रंगुल्या सान सानुल्या गवतफुला रे गवतफुला, असा कसा रे मला लागला, सांग तुझा रे तुझा लळा, सांग तुझा रे तुझा लळा. मित्रांसंगे मित्रांसंगे माळावरती पतंग उडवीत फिरताना, तुला पाहिले गवतावरती झुलता झुलता हसताना. विसरून गेलो विसरून गेलो पतंग नवीचा, विसरून गेलो मित्राला, पाहून तुझला हरकून गेलो, अशा तुझ्या रे रंगकळा. रंग रंगुल्या सान सानुल्या गवतफुला रे गवतफुला, असा कसा रे मला लागला, सांग तुझा रे तुझा लळा, सांग तुझा रे तुझा लळा. हिरवी नाजूक हिरवी नाजूक रेशीम पाती दोन बाजूला सळसळती, नीळ निळुली एक पाकळी पराग पिवळे झगमगती. तळी पुन्हा अन तळी पुन्हा अन गोजिरवाणी लाल पाकळी खुलली रे, उन्हामध्ये हे रंग पाहता भान हरपुणी गेले रे. रंग रंगुल्या सान सानुल्या गवतफुला रे गवतफुला, असा कसा रे मला लागला, सांग तुझा रे तुझा लळा, सांग तुझा रे तुझा लळा. वारा घेऊन वारा घेऊन रूप सानुले खेळ खेळतो झोपाळा, रात्र ही इवली होऊन म्हणते अंगाईचे गीत तुला. मलाही वाटे मलाही वाटे लहान होऊन तुझ्याहूनही लहान रे, तुझ्या संगती सदा राहावे विसरून शाळा घर सारे. रंग रंगुल्या सान सानुल्या गवतफुला रे गवतफुला, असा कसा रे मला लागला, सांग तुझा रे तुझा लळा, सांग तुझा रे तुझा लळा. तुझी गोजिरी शिकून भाषा गोष्टी तुझला सांगाव्या, तुझे शिकावे खेळ आणखी जादू तुझला शिकवाव्या. आभाळाशी आभाळाशी हट्ट करावा खाऊ खावा तुझ्या सवे, तुझे घालुनी रंगीत कपडे फुल पाकरा फसवावे. रंग रंगल्या सान सानुल्या गवतफुला रे गवतफुला, असा कसा रे मला लागला, सांग तुझा रे तुझा लळा, सांग तुझा रे तुझा लळा.